बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
STचा दिवसाचा तोटा 3 कोटी रुपयांचा असल्यामुळे भाडेवाढ अपरिहार्य असल्याचं मत परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केलं आहे.
नाही, तसं अजित पवार परवाच्या दिवशी बोलले होते. काल असं काही भाडेवाढ झाल्यानंतर काही बोललेलं नाही आहेत, परंतु प्राधिकरणाच्या बैठकीमध्ये ही चर्चा होऊन चर्चेमध्ये 14.95% भाडेवाढ ही STची झालेली आहे आणि ती अपरिहार्य आहे, कारण गेले 3 वर्षे ही भाडेवाढ झाली नव्हती आणि काल ही भाडेवाढ झालेली आहे, कारण 3 कोटी रुपये दर दिवसाचा तोटा ST महामंडळाला होत होता. ST चालवणं कठीण होत होतं, अशी परिस्थिती निर्माण झाली होती. कर्मचाऱ्यांचा पगार देण्याचे सुद्धा पैसे ST महामंडळाकडे नसायचे. प्रत्येक गोष्टीसाठी शासनाकडे हा हात आम्हाला पुढे करायला लागायचा आणि शासनाकडनं सुद्धा वेळोवेळी आम्हाला उत्पन्नामध्ये तुम्ही उत्पन्नाचा स्रोत वाढवण्याचा प्रयत्न करा अशा सूचना मिळायच्या आणि त्यामुळे ही जी 3 वर्ष भाडेवाढ झाली नव्हती ती आता केलेली आहे, कारण पूर्ण देशामध्ये आणि प्रामुख्याने राज्यामध्ये ज्या पद्धतीनं डिझेलचे दर वाढलेले आहेत, पेट्रोलचे दर वाढलेले आहेत, CNGचे दर वाढलेले आहेत, अशा परिस्थितीमध्ये भाडेवाढीशिवाय पर्याय नाही. कर्मचाऱ्यांचे जे पगार आहे ते वेळेवर पोचणं गरजेचं आहे. कर्मचाऱ्यांची पगारवाढ झालेली आहे, बोनस तर लांबचीच गोष्ट आहे. त्यामुळे ज्या कर्मचाऱ्यांना घेऊन 87,000 कर्मचारी आमच्याकडे आहेत, त्यांना घेऊन आम्ही ही महामंडळ जर चालवत असेल तर निश्चितपणे त्यांचा विचार करणं आम्हाला गरजेचं आहे. त्यामुळे प्रवाशांना विनंती आहे, महायुती सरकारच्या कार्यकाळामध्ये आमच्या लाडक्या बहिणींना आम्ही 50% सवलत दिली. आमच्या ज्येष्ठ आई बाबांना आम्ही 75 वर्षावरील जे आहेत त्यांना मोफत प्रवास आम्ही दिला. जर आर्थिक कॅल्क्युलेशन तुम्ही बघितलं तर प्रवासी हा अजूनही काही नुकसानीमध्ये नाही आहे. म्हणजे प्रत्येक घरामध्ये जर कॅल्क्युलेशन तुम्ही केलं तर 2 महिला ह्या असतातच, 2 पुरुषांच्या पाठीमागे 2 महिला असतात, हे जरी कॅल्क्युलेशन केलं तरी बस भाड्यामध्ये जी 50% त्यांना सूट दिलेली आहे किंवा ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना जर पूर्णपणे सूट दिलेली आहे, ते जर कॅल्क्युलेशन केलं तर कुणाचंही एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं नाही. परंतु ST महामंडळ चालावं, डोंगर दऱ्यामध्ये बस पोचवावी, सर्वसामान्य प्रवाशांच्या घरापर्यंत बस जावी, लाल परी प्रत्येकाला हवी हवीशी वाटते, ती लाल परी प्रत्येकाच्या गावामध्ये पोहोचण्यासाठी प्रवाशांनी सुद्धा योगदान देणं गरजेचं आहे.
कधीपासून लागू असणार आहे?
त्यामुळे काल रात्रीपासून लागू झालेली आहे आणि ही दरवाढ जी आहे ती अपरिहार्य आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.